जय भीम मित्रांनो, आज एक आपल्यासमोर अतिशय सुंदरशी एक रमाई अशी साजरी करतोय आणि त्या रमाईला लाईक, कॉमेंट्स आणि जास्तीत जास्त शेअर करा. ये ना रे रे ना अग ये रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. अग ये रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला, गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला. मी मोठा साहेब सोनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. सयाजीरावाचे फेडाया ऋण, सयाजीरावाचे फेडाया ऋण, घेतली मी होती नोकरीची आन, घेतली मी होती नोकरीची आन. पाहुनिया जाती भेद मला वाटला ग खेद, पाहुनिया जाती भेद मला वाटला ग खेद. सवर्णांची रूढी बघुनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. तिथला रमा मी पाहून रिवाज सोडून आलो सारे काम काज, सोडून आलो सारे काम काज. मी माणूस असून स्पर्श करीना ग कोणी, मी माणूस असून स्पर्श करीना ग कोणी. किती घेऊ जहर पचवूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. अग ये रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. जय भीम.